पावसातही माणुसकीचा प्रकाश, रऊफ कुरेशी यांची उल्लेखनीय सेवा. पूर्णा शहरातील रेल्वे अंडरग्राऊंड ब्रिजखाली प्रत्येक पावसात साचणारे पाणी हा नागरिकांसाठी मोठा त्रासदायक मुद्दा ठरत आहे. थोडा जरी पाऊस झाला तरी ब्रिजखाली तलावासारखे पाणी साचते आणि त्या पाण्यातून शाळकरी मुले, महिला आणि वाहन चालकांना जीव धोक्यात घालून मार्ग काढावा लागतो. अनेक वेळा या ठिकाणी महिला आणि मुले पाण्यात पडल्याच्या घटना घडल्या असून दुचाकीस्वारही या पाण्यात घसरून जखमी झाले आहेत. सामाजिक कार्यकर्ते रऊफ कुरेशी यांनी या गंभीर समस्येची दखल घेत स्वतःच्या खर्चातून ब्रिजखालचे पाणी दोन लेबर लावून त्यांच्या सहाय्याने काढून वाहतुकीला मोकळा मार्ग दिला. त्यांच्या या कार्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे, महिला व वाहनचालकांचे अपघात वाचले. प्रशासन झोपले असले तरी माणुसकी अजूनही जिवंत आहे हे रऊफ कुरेशी यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. पूर्णा शहरातील नागरिकांनी त्यांच्या या समाजसेवेचे मनापासून कौतुक केलं असून अशा कार्यकर्त्यांमुळे समाजात सकारात्मक बदल घडतो.
वाटायला येताना
काय बाबा पडायचं, दोनदा पडत होते मी,
अडचण वाढली, पडत होतो आता.
काय झालं काय झालं?
पडत होते दोनदा बी.
दोनदा पडत होते.
लेकरू मग अपंग लेकरू दोन्ही पायानं पडत होते ना पहिल्यानं बी ना आता
अरे बा,
गचका होता खूप
बी.
बरं, कसा विका विकास कसा वाटतोय आपला विकास?
मोठा तिथं त्या पाण्यामध्ये. नावाचा विकास आहे फक्त.
का ना आता एकाच फक्त काय काय नाही.
पूर्णेला सगळं बरबाद करून टाकले. पूर्ण काय उरणार लोक म्हणाले पहिले तेच खरं करायचे लोक.
मग काय
ओके, धन्यवाद.
<laughs> Okay sir, thank you.
नाही तर.
आज या ठिकाणी मागील पंधरा वीस दिवसापासून नांदेड गेट आणि हिंगोली गेट अंडरग्राऊंड जो क्रांतीनगरमध्ये जाण्याचा मार्ग आहे त्या ठिकाणी दोन्ही साईडनं नाल्या जे आहेत ते ब्लॉक झालेले आहेत आणि या ब्लॉकमुळं सर्वत्र पाणीच पाणी जमा झालेलं आहे. त्यांना निघण्यासाठी पुढं वाट नाही आणि ही हा प्रकार जे आहे पूर्णा शहरामध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी उद्भवतो. यामुळे जनता या ठिकाणी त्रस्त होते आणि आपण पाहत आहोत की वीस दिवसापासून कोणत्याही या ठिकाणी खूप लोकांचं येणं जाणं आहे. प्रतिष्ठित नागरिकसुद्धा या ठिकाणून येतात, अनेक प्रकारचे व्यापारीसुद्धा या ठिकाणून जाता येतात, परंतु सर्वांनाच याचा सामना या ठिकाणी कराय करावा लागतो. म्हणून आज आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी हा रस्ता साफ कसं होईल लोकांसाठी, रहदारीसाठी याचा प्रयत्न करून.
प्रयत्न करून या ठिकाणी आपण स्वतः या पूर्णा शहराचे काहीतरी देणं आपल्याला लागते, म्हणून आपण हा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. प्रशासन वेळोवेळी अर्ज देऊनसुद्धा या ठिकाणी नगरपालिका प्रशासन म्हणते की हा रेल्वेचा भाग आहे आणि रेल्वेच्या अंडरखाली येतो, म्हणून याकडे कोणत्याही प्रकारचे दुर्लक्ष या ठिकाणी दोन्ही प्रशासन कर करण्यात येते. रेल्वेवाल्याकडे गेले तर रेल्वे म्हणते की नगरपालिका, नगरपालिकेकडे तर नगरपालिका म्हणते की रेल्वे, अशा द्विधा मनस्थितीमध्ये हा भाग या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून दरवर्षी नागरिकांना त्रास होतो. दरवर्षी या ठिकाणी नाल्या तुडुंब भरतात, त्याच्यामध्ये गाळ जमा होते आणि या दोन्ही ब्रिजखाली पाणीच पाणी साचते. यामुळे अनेक दुर्घटना या ठिकाणी झालेल्या आहेत. मागंच एक पाहिलं आपण, एक लेडीज या ठिकाणी गाडीवरून पडली. आत्ताच एक लेडीचा अनुभव या ठिकाणी घेतला की आपण त्याला त्रास झाला, तेही या ठिकाणी पडलेले आहेत. म्हणून कुठेतरी हा प्रकार थांबावा म्हणून आपण स्वतःहून आपले कर्तव्य नागरिक म्हणून या ठिकाणी आपल्या स्वखर्चाने आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि या ठिकाणी पाणी काढण्याचं काम या ठिकाणी होत आहे. अनेक मान्यवर पाहतो आपण, अनेक लोकांना पाहतो, या रस्त्यावर येण्या येण्या जाणं करणारे अनेक लोक असतात, परंतु बोलायला सर्वच असतात, परंतु प्रत्यक्षात कृती करण्याचं काम या ठिकाणी होत नाही. म्हणून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी हा ही समस्या जाणून घेतली, नागरिकांची समस्या जाणून घेतली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आपण स्वतःहून हा स्वच्छतेचा भाग हा दिसत आहे. आपण या ठिकाणी मजदूर लावून नाल्या उपसण्याचं काम चालू आहे. काही वेळेतच हा पाणी या ठिकाणी थोडंही थांबणार नाही. मी नगरपालिकेला विनंती करतो की कोणाची कोणत्याही प्रशासनाची जिम्मेदारी कोणावर कोणत्याही याच्यावर ढकलू नये. आपण या नगरपालिकेचे पालक आहेत आणि पालक असल्यामुळं आपली जबाबदारी आहे की हा भाग स्वच्छ झाला पाहिजे. या ठिकाणी आपले आपण ट्रॅक्टर, आपली माणसं या ठिकाणी पाठवावी, जेणेकरून हा जो आजूबाजूला जो गाळ आहे तो भरून या ठिकाणी आपण कुठंतरी फेकून देऊ. पुन्हा हा गाळ या नालीमध्ये येणार नाही, पुन्हा नाली ब्लॉक होणार नाही आणि पुन्हा हा प्रश्न उद्भवणार नाही. याची नगरपालिका प्रशासन, रेल्वे प्रशासनाने दक्षता घ्यावी. अन्यथा आपण लोकशाही पद्धतीने या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी या भागासाठी करू, एवढंच या ठिकाणी म्हणतो आणि इथं थांबतो.